नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
राज्यात सध्या अवकाळी पावसाचा जोर कायम असून कोल्हापूर जिल्ह्यात पूरजन्य परिस्थिती निर्माण होते. शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीवरील राजापूर बंधाऱ्यात पाण्याची पातळी 16 फूट इंचावर पोहोचली असून बंधारा ओव्हरफ्लो झालाय. सध्या बंधाऱ्यावरून सुमारे 6 इंच पाणी वाहत असून 3000 क्युसेक वेगाने पाणी कर्नाटकच्या दिशेने विसर्ग होत आहे. यंदा कोयना आणि वारणा धरणातून नियोजित पाण्याचा विसर्ग झाल्यामुळे प्रशासन सुरुवातीपासूनच दक्षता घेतली होती. बंधाऱ्याची पातळी 14 फुटांवर स्थिर ठेवण्यासाठी सर्व बर्गे बसवण्यात आले होते. तथापि मागील 4 दिवसांपासून तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे नदीत मोठ्या प्रमाणात पाणी साठा झालाय. त्यामुळे शेतीसाठी पाण्याची मागणी कमी झाल्याने बंधाऱ्यात पाणी साचल्याने ओव्हरफ्लो झाला. प्रशासन सज्ज. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून नदीकाठच्या गावांना सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान शेतकऱ्याचं मोठं नुकसान टळावं म्हणून पाण्याचे योग्य व्यवस्थापन करण्यात येत आहे. नैसर्गिक आपत्तीचा धोका. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सतत पावसाची आणि नदीतील पातळीची माहिती गोळा करत असून आवश्यकतेनुसार मदत आणि पुनर्वसन उपाययोजना तात्काळ राबवण्याची तयारी दर्शवली आहे. राज्यातील इतर भागांप्रमाणेच कोल्हापूरमध्येही हवामानातील बदलाचा फटका बसत असून आगामी काही दिवस पूरपरिस्थिती गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. LOKSANDESH NEWSसाठी राजापूरहून आसिफ पटेल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.